नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Abhishek Pisal Deshmukh. मित्रांनो, पहिलं तर तुमचं खूप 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 धन्यवाद, कारण की तुम्ही मला लय भारी सपोर्ट केला. मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, तुम्ही भारी सपोर्ट केला आपल्या दोन्ही पार्टला आणि त्याबद्दल मनापासून आभारीच आहे. पण त्याच दोन्ही पार्टच्या एवढं मला भारी वाटलं की मी अजून म्हणलं की अजून अजून असंच म्हणण्यात काहीतरी सुरुवात करूया आणि एकदम क्वालिटी विषय आणूया. तर पुन्हा एकदा आम्ही तोच आणि एक तोच जुनून तोच जोश घेऊन एक पुन्हा एकदा Vlog सुरुवात करत आहोत आणि माझ्या बरोबर आहेत गँगवॉर. आहे ही कोण आहेत? आणि आमच्यात नाही वाटतं, थांबा चुकलो, इकडे जाऊ. अरे नाही, वर बघितलं, हीच आहेत, हीच आहेत, हीच आहेत, हीच आहेत ती. यो आहे उत्सव.
त्याचं काय नुसता राडा आज पण.
हा?
पाऊस आलाय, काय झाडी काय डोंगर, परत एकदा म्हणजे राडा.
परत एकदा म्हणजे राडा.
अच्छा, हमको सिखा रिया है।
ए भाऊ, तू बी बोल बाबा, तू माणसं कमेंट करते, काय बोलत नाही आहे का पुढं?
काय आता काय काय बोलू?
यो संतनू, संतनू, यो संतनू, संतनू, हा हा मला ह्यो.
अबे हे सगळं ठेवू दे. ओळख.
आणि ओळखू पावा ही कोण? उचलून आणलेली, हा?
ओळखा पाहू ही कोण?
ओळखू, ओळखू ए, ओळखा ही, हा, कोण ही? पाहू he
I am a gangster.
तोंड घे खाली पाटक्यान. उशीर होतो.
अंधारा काय रे अजून?
नहीं, आगे
अंधार कायम रे, अंधार कायम रे, अंधार कायम रे.
आगे देखो, मेरा थोबड़ा देखना है तो रुकिए, थोड़ा सब्र करो, मिलेगा आपको देखने.
रुको जरा, सबर करो.
म्हणून असं कधी कधी विचार येतो मला की हिला घ्यायचं का नाही. ए, नाही, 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 नाही. ए, sorry, sorry, sorry. ए, सॉरी, सॉरी, सॉरी. इकडे, इकडे, इकडे. Sorry, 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 sorry.
Sorry, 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 sorry.
तोंड दाखवा ना तुमचं, खूप एवढं भारी सुंदर असतं.
नंतर, आता नाही.
दाखवा, दाखवा, हेच रिव्ह्यू दाखवा. बरं चला, नंतर तोंड बघायचं, तोंड बघायचं नंतर, तोंड, तोंड, सॉरी, तोंड बघायचं नंतर. चला tata bye bye, tata bye bye नाही, आता मस्त की भन्नाट असा आपण आता शूट चालू करणार आहोत. डायरेक्ट satara जाणार आहोत आपण, आहे भुंजा. चला भेटूया पुढं. हा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
ते पोगरवाडीमध्ये एक रंगवाईचं मंदिर आहे, इथे आम्ही दर्शन घ्यायला आलेलो आहे. चला आपण दर्शन घेऊया आणि विडा ठेवायचा आहे. <laughs> जोडीने जोडीने चालले.
तर अशा प्रकारे मस्त आम्ही आता मंदिरात आलोय आणि दर्शन घेतोय. बघू शकताय, नूतनने नारळ वगैरे घेतलाय, विडा घेतलाय. तर तो
विडा ठेवायचा देवाला व्हायचा.
हा, एवढं ठेवायचं दर्शन. बघ मग
या ना म्हटलं.
हात लावा लागतो का? एक मिनिट.
प्रत्येक पौर्णिमेला माझी मम्मी येते आणि माझी मम्मी खूप मानते की इथं की म्हणजे ती काय बोलले किंवा नवस बस केला असेल ना तर तो पूर्ण होतो असं तिचं म्हणणं आहे. आणि मी पण खूप मानते. मी जेव्हाही satara मध्ये येते तेव्हा मी इथे नक्की येते आणि आजही आम्ही योगायोगाने इकडे आलो आणि मी आले सगळ्यांना घेऊन इथे.
मी पण
पहिल्यांदाच आलायस ना, कसं वाटलं?
तिकडे यावं नाही झालं.
जाणार का नाही जाणार? तुम्ही तर कोण आहे?
तर मित्रांनो, पहिल्यांदा आम्ही तिघ जण आलोय. तू आलाय पहिल्यांदा? आलोय का तू?
पहिल्यांदा.
हा, तर शंतनू आम्ही दोघं पहिल्यांदा आलोय. हे दोघं जण आले इथं आलोय आणि खूप प्रसन्न वाटते इथं आल्यावर. शांत एकदम असं कोणत्याही मंदिरात गेलो की शांतच वाटते आणि चांगलं असं दर्शन झाले आमच्या तिघांचं पण. काय सांगशील?
राहायची.
होय का?
हो, माहिती आहे का तुम्हाला?
तर मित्रांनो, तुम्ही कधी आलात तर इथं राहायची पण सोय आहे आणि
आश्रम आहे
आश्रम आहे. ठीक आहे, आश्रम आहे. आता जास्त मला इथली काय माहिती नाहीये, सो मी तुम्हाला काही सांगू शकत नाही. तर चला, आता दर्शन झालंय आमचं.
आता इथून आपण पुढे कुठं जायचंय? पुढे कुठं जायचंय आपल्याला?
thoseghar ला.
ठीक आहे, डायरेक्ट आता इथून thoseghar ला. thoseghar ला अजून आपल्याला वॉटरफॉल बघायला मजा खूप येणार आहे. Blog खूप मोठा होणार आहे, पण असू द्या, आम्ही ऍडजस्ट करून तुमच्यापर्यंत सगळं पोहोचवतो.
दोन पार्ट परत.
दोन पार्ट परत येतील आमचे. पार्ट किती येतील ते नाही सांगू शकत.
ती सांग तेवढं तेवढं सस्पेन्स.
सस्पेन्स सस्पेन्स.
पार्ट किती येतील सांगू शकत नाही, पण लय धम्माल comedy विषय असणार आहे मित्रांनो, लय भारी विषय तुमच्यासाठी मी करतोय. तुम्ही पण फक्त सपोर्ट करा, बास झाले. चला जाऊया. चला. दिल्या घरी सुखी राहा, दिल्या घरी. हा, हो, मस्त चांगलं. वा वा वा. This is the miracle. हे बघा, जिकडे जाईल तिकडे उत्सवची ओळख असते, खास ओळख उत्सवची. वा.
तुझे नातेवाईक आहेत, तुझे नाते, त्याचे रिलेटिव्ह आहेत.
हा, काय काय कोण आहे? कोण हे उत्सव म्हणते. असं ते सगळे प्राणी ही सगळे आमचे रिलेटिव्ह आहेत.
उत्सव.
आम्ही जनावरांच्यातले नाही नाही, तू जनावरांच्यात नाही मोडत.
हा, मम्मी मी नाही का?
गजब बेइज्जती है।
मोडते मोडते.
बोल, काय बोलणार तू?
अरे आमच्या कुत्र्यापेक्षा भारी का रे?
हा बोल बोल.
नाही मग हीच तुला कुठं पण दिसते
आमच्या कुत्र्यापेक्षा भारी
होय. तुम्हाला मला आवडत नाही.
भारी रे. चाव चाव करतात आता शांत आहे म्हणून चाव चाव करत नाही.
मारो हमको, मारो हमको, जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
भीत नाहीत कुत्रे, मला भीत नाहीत, मी कुत्र्यांना भीत नाही.
लय बेकार माहिती की कुत्री.
पण प्रॉब्लेम काय माहितीये का?
मग भेटतो नक्की कोण कुणाला.
कोंबड्यांना.
पण <laughs> प्रॉब्लेम काय माहितीये का?
हा.
मला कुत्र्यांवर खूप जीव आहे, पण आपण थोडं तरी जवळ केलं.
मग जीव नक्की तुला कुत्र्यांवर आहे.
ऐक की, कुत्र्यांना लगेच कळतं.
कुत्र्यांचा कोणा जीव आहे? माझा कुत्रा.
कुत्र्यांना ना आपण असं केलं आणि असं केलं ना त्यांना कळतं की आपण त्यांना प्रेम करतोय. प्रॉब्लेम काय, त्यांना असं करायला गेलं की चाटतात.
होय का?
हा.
मी शोध लागलाय की असं केलं चाकते कुत्रे. मला माहित नव्हतं. मी आता कुठं आलो या जगात आणि सांगितलं मला.
Thank you, thank you, thank you.
Thank you for
आमच्या मॅक्स तसं करून दाखवू.
चावतो तो.
पिटबुल हे डेंजर आहे ते.
डायरेक्ट हात हाड दिसणार हाड.
नाही नाही, आपले इंडियन ब्रीडचं चालू आहे, बाहेरच्या ब्रीडचं मला नाही माहित.
बाहेरचं आहे का बुलडॉग?
बुलडॉग बाहेरचं.
मग तो भारतात कधी त्याला पासपोर्ट बिसपोर्ट काय?
अबे साले.
त्याचा मेंदू.
मी दोन डोक्यात डोक्यात नाही.
दाखव जरा, दाखव दे कुठे मेंदू तुझा.
माझा गुडघ्यात तर येतो, तर तुला तर मेंदूच नाही.
क्या बात है सर, क्या बात है सर.
म्हणून जिवंत आहे. चला, फालतू joke.
काय तरी लय काय ते बोलते, काय पण बोलते.
Shut your mouth.
NTR.
You don't talk to me like this. You don't have rights.
NTR चा फुल फॉर्म माहिती का तुम्हाला? सांगू का? उत्सव.
Shut your mouth.
NTR चा NTR चा full form.
I'm telling you. I'm telling you.
बता बता भाई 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 मेरा भाई बता बता मेरा.
क्या करेगा यार,
NTR चा full form.
I'm telling you.
NTR चा full form.
Don't mess with me.
मला काय समजत नाही इंग्लिश वगैरे काय.
मी बी मराठी शाळेत शिकलोय, मला पण काय समजत.
मी जिल्हा परिषद मध्ये शिकलोय.
मी मराठी शाळेत शिकलो.
पुढच्याच बघून पास झालो, एवढंच मला माहिती.
आणि मी तुझं बघून.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
चला. भिजून गेला वारा, उडून आल्या धारा, बेभान झाली हवा. पुढं? पाऊस ओला, येना जरा, येना जरा, ये जरा, वा वा वा, खतरनाक नेचर, ब्युटीफुल. आला वारा गेला वारा, उडून गेला पक्षी. ए NTR.
Not bad, not bad. Now you.
आला वारा गेला वारा उडून नाही, आला वारा गेला वारा, घेतले आणि 100 टेक. आला वारा गेला वारा, तरी पण घेतली आणि 100 टेक. ए अभिषेक, काय रे अभिषेक, कसं मग अभिषेक, ओके ना अभिषेक.
मजा नाही यार.
मजा तो आएगा रे.
झिम्माड पाऊस, तू नको जाऊस, तुफान हो रे बोले.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
वारा वारू ये ना मोरे गदी वारा मन ये ना जरा तू, ये ना जरा, तुफान होऊन घे ना जरा, ये ना जरा तू, ये ना
बंद करो, हाथ जोड़ के मैं मोदी साहब से गुजारिश करता हूँ.
जरा पुढचं नेचर थोडं बघा जरा.
वा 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 वा, वडदे जायला सोडतेनाथ, वडदे जायला सोडतेनाथ, एकदम कडक लोकेशन. मित्रांनो, अशा प्रकारे कधी जर satara त आला, अहो कधी नाही एकदा satara ला याच, खरा जर स्वर्ग आहे ना तो तुम्हाला बघायला भेटेल. काय सांगशील नव्हतं?
स्वर्ग हा नवा वाटतो हवा
वाटतो हवा,
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
उन्हात चांदवा, ऐक साजनी, या क्षणी, वेड लावे या जीवाला तूच साधना.
या खुळ्या क्षणी
चला हा टारा ना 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 ना, लय भारी विषय, लय भारी एकदम क्वालिटी विषय, लय भारी,
स्वर्ग हा नवा. गाणं येत नसलं तरी
लय भारी एकदम क्वालिटी नेचर आहे मित्रांनो एकदम.
वे we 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 we.
अजून लय भारी पुढे विवे, चला लागा जाऊया, चला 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 चला.
3 प्लेट करा.
काय पाहिजे 3 प्लेट?
3 प्लेट माती, लालगी माती, माती 3 प्लेट.
हा लालगी माती 3 प्लेट. जनावर आहेस काय मग?
नाही गये.
<laughs> हा आत्ता वडापाव दो हे एकाच 4 द्या.
वडापाव किती द्या? 4 मिनिट. आणि मग कांदा भजी द्या.
आपण आहे ना एक प्रँक करूया याच्यासोबत. एवढं जवळ कोणी घ्यायला लावलंय. आपण आहे ना एक ह्याचा उत्सव सोबत प्रँक करूया, बघूया त्याला काय कळतंय का. हा भारी आहे ना गॉगल?
मस्त कडक.
उत्सव गॉगल कसा आहे? एक नंबर दिसतोय ना? तुझा गॉगल दाखव ना. थांब ना, हा कसं दिसतोय?
त्याच्यापेक्षा भारी.
अरे भारी दिसतोय ना?
हा भारी दिसतोय बाबा.
<laughs> येऊ का? बघा बघा, जीव जाईल. घेऊ का पक्का? बरोबर. मग मी एक काम करते, ऐक आब्या, माझा गॉगल त्याला देते, घेशील ना? बघ रिप्लेसमेंट. ठीक आहे. प्रॉमिस कर, प्रॉमिस कर, घालणार घालणार, प्रॉमिस कर ब्रो. तो घालणार, भाऊ आहे तो. थांब जरा ब्रो, घालणार ना? माझी बॅग कुठे? माझी बॅग दे ना. माझा गॉगल एक्सपेन्सिव्ह आहे. कितीच आहे माहितीये का? 2500.
खोट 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 बोलायचं नाही.
म्हणजे 20 रुपयाला आहे वाटतं.
I am not talking lie, I am giving him my goggle.
आम्ही मराठी माणसं, आम्हाला इंग्लिश नाही.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बर, मी गॉगल देते याला. एक मिनिट.
गॉगल मध्ये जर फॉल्ट असला तर बाहेर जाणार गॉगल तो.
नाही, तू प्रॉमिस केले तू घालणार, फॉल्ट बिल्ट काय नाहीये. तर हा आहे गॉगल आणि हा घालणार आहे उत्सव. हे. घालावंच लागेल तुला. नाही नाही, घालावं लागेल.
हा गॉगल काही
घाल, नाव ठेवू नको. It's very expensive.
ना जाने क्या क्या देखना पड़ता है. अच्छा मैं आता नहीं.
कलर कसला भारी आहे ना गॉगलचा? कलर लय भारी यार.
हा, तुला तुला जेव जेव पण तुला जेव.
अरे तू प्रॉमिस केलं घेणार म्हणून.
नाही हो, आहे का पण?
जिरले का मला?
धन्यवाद, जिरली आमची.
चला जाऊ दे, फुकट मध्ये त्याचा गॉगल तरी भेटला मला.
आपण उचललेलं.
नाही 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 रे बाबा.
20 रुपये, 20 रुपये.
ह्याचा बॉक्स चुकून माझ्याकडून हरवला. तुम्ही युट्यूबला बघा, अभिषेक मिश्रा म्हणून youtube चॅनल आहे आणि हे पण प्रमोशन पण दिसणार आहे आणि इथं शानपणा खाली हे पण दिसणार आहे. आता कशाला माईक जवळ ठेवला? याच्या आधी नाही कळालं का? अक्कल नाही का? स्पॉट दादा ह्याला हकलावा. सॉरी, तू स्पॉट दादा आहे का? Sorry sorry, extremely mistake यार ब्रो.
काय करतो माहिती का, मी सगळं रिमाइंड करतो, लक्षात ठेवतो.
कसं आहे ना?
संपलं नाही तोपर्यंत लगेच खायला सुरुवात. दुसरा एक तरी खा पाहिला, चावून खा आणि नीट.
अभ्या, तुझं मला सांगू नकोस, तू आहेस तसा माहिती आहे मला. ओके, ठीक आहे.
I am,
काही वेळाने किती वाजेपर्यंत हे असतं चालू thoseghar धबधबा? 7 वाजेपर्यंत. हा, मग आहे आमच्याकडे वेळ.
सेकंड हँड 5,000 रुपये.
तुझा?
माझा 50,000, 80,000 रुपयाचा मोबाईल आहे.
हो का?
नात करते काय? हा, हप्त्यावर घातलाय मी. EMI
घेतलाय म्हणून आमचं डमी आहे ना.
EMI वर नाही,
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
EMI वर.
शाळेत गेला असतं तर तुला हे आज सहन नसतं करावं लागलं.
शाळेत जी प प्राथमिक शाळा उजरडे.
आज फरक आहे.
सांग उत्सव.
मी पण जी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकलेली आहे मी.
क्रेज सांग, क्रेज सांग.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळंबोली.
अच्छा.
आम्ही जी प प्राथमिक शाळा.
भात खाल्ला तुम्ही बघ.
तुमच्या शाळेत भात भेटायचा का?
हो.
कसला, शिजलेला का कच्चा?
सोमवारी सोमवारी कडधान्याची आमटी आणि भात मिळायचा, मंगळवारी खिचडी मिळायची, बुधवारी डाळ भात मिळायचा, गुरुवारी
हा?
बुधवारी अंडे.
खायला शाळा होती का हॉटेल होतं?
You know.
No, I know, don't know.
शाळा असली तरी पण ती मुंबईची शाळा होती, त्यामुळे जरा स्टेटस मेंटेन.
स्टेटस आता गावाकडे आलाय, लक्षात ठेवा. मग स्टेटस काय, मुंबईची शाळा वेळ इथं काय चालत नाही स्टेटस.
पण जी मंगळवारची खिचडी भेटायची ना, लय भारी.
हा.
आपल्या शाळेत फक्त भात मिळतो, मुंबई शाळेत तर भात मिळतो.
हा?
सही पकडे हैं.
रोज भात मिळायचा नाही, आम्हाला 6-6 दिवस वेगवेगळे असायचे.
6 दिवस.
भाताचा प्रकार असायचा आम्हाला.
हा, भाताचाच प्रकार, पण आमटी वेगळी. कधी कडधान्याची असते, कधी आमटी असायची, कधी डाळ असायची, कधी खिचडी भात असायचा.
कधी पाणी घ्या,
अच्छा, हमको सिखा रहा है.
कधी पाणी घ्या.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत thoseghar ला आलोय, पण thoseghar मध्ये गेलो नाहीये.
मी तर बसतो दिसेल.
भूक लागले. आता कशाला खातोयस?
भूक लागली म्हणून.
<laughs> आता मी शहाणपणा करत होता, हावऱ्यागत करू नको म्हणून स्वतः घेतोय. आणि आम्ही आलोय कशासाठी? धबधबा बघण्यासाठी, पण धबधबा गेला खड्ड्यात. पहिले खायचं, पोटाची पूजा आणि हो, मी माझ्या <laughs> वाऱ्यावर सोडलेलं मला घरच्यांनी.
पोटाची पूजा करतो तू? मोकळं सोडलं तुला.
इसकी मौत सोचनी पड़ेगी।
स्वतःच बोलते, स्वतः माहिती बोलते. मी काय बोलते का?
तर वडापाव आहे ना, एक नंबर क्वालिटीचा आहे, खरं सांगते, शपथ, मस्करी नाही करत.
मग शपथ घ्यायची काय गरज आहे? काय खोटं मार ती काय म्हणणार का?
अरे तुझ्या मध्ये मध्ये बोल नको बरं का आब्या.
मी नंतर बोलतो झालं.
मी येणार नाही हं परत, मी येणार नाही हं परत.
आब्या
तर मित्रांनो, नक्कीच या साई दरबारला. एकदम भारी असं, एकदम चव, एकदम क्वालिटी विषय, एकदम दणका कडक, लय भारी. आणि त्याच्याबरोबर सॉस पण आहे आणि चटणी पण आहे.
चटणी स्पेशल आहे.
चटणी स्पेशल आहे. आणि thoseghar च्या बरोबर पायथ्याला, पायथ्यालाच ना?
पायथ्याला.
हा, एंट्रीला, thoseghar च्या बरोबर एंट्रीला मस्त वडापाव भेटतोय.
एंट्रीला.
आला तर नक्की या आणि खावा. काय उत्सव दर.
खाऊ दे मला.
बरं, खाऊन होते, मग मी बोलतो, मग मी खात खात बोलतो.
का खाणं इम्पॉर्टंट आहे, तर बोल ना.
देतो, देतो.
नाही नाही, प्रेक्षकांना तू बोलायचं.
खाल्लं पाहिजे. खाल्लं तर खाल्लं होईल, खाल्लं तर पोट आणि खाल्लं तर तब्येत होईल. खाल्लं नाही तर तब्येत होणार नाही आणि खाल्ले तर तब्येत होणार नाही, तब्येत होणार.
आईने सांगितले, आईने सांगितले.
हा. नात कर. आमच्या घरच्यांनी सांगितलं आजच नाही कुठे गेलं तरी.
ए, तुम्हाला
आता पाहिजे टेन्शन यायला लागले, बजेट वाढायला लागले, घरी जायचं अजून.
बजेट काय असेल तर संध्याकाळी सांगतो.
हा.
मूवी बघायला ना घेऊन जायचं जारणला.
ए, हिला इथं सोडू. हा, इष्टी असते की हा? आहे ना?
सोड ना.
किती वाजता आहे? 4:30, एक तासात.
सोडायची हिंमत आहे का?
सोडायला हिंमत का लागते तेव्हा?
सोडणार का?
नाही बरं.
भीती पुढच्या वेळेस आलीच नाही तर काय करायचं?
तिकडं
एवढ्या मुंबईवरून आले मी, लाज वाटली का?
आता तू मुंबईवर एवढ्या आलीस तर तुला आज मला का वाटेल?
असंच फालतू गोष्टी करतो, तुम्ही बघा youtube चॅनलला.
कधी न भेटल्यावर असं असतो का? हो का? कधी न भेटल्यावर अगं खा तरी.
तर डॉगी मसाला बिस्किट पाहतो.
चिंगम वाटतं वाटा घेतल्यात.
तर डॉगी
तर मित्रांनो, एवढाच विषय नाही बरं का. आता कुठं आम्ही thoseghar ची इथं पोचलोय आणि पुढे एवढी धम्माल मस्ती केली ना, नुसता राडा वर त्याच्या आयला विषय केलाय. तर तो जर तुम्हाला विषय बघायचा असेल तर तुम्हाला पहिल्यांदा आतुरता ठेवावी लागेल, कारण की पहिल्यांदा तुम्हाला ह्या ब्लॉगला खूप भारी सपोर्ट करावा लागेल. भरपूर लोकांपर्यंत आपला हा ब्लॉग शेअर करा आणि मित्रांनो, आपला ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा. आणि हो मित्रांनो, आत्ताचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि मित्रांनो, अशाच भन्नाट व्हिडिओसाठी आपल्या Abhishek Pisal Deshmukh या youtube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू अशाच एका भन्नाट अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you. आवाज येतोय धबधब्याचा, आवाज येतोय धबधब्याचा, खा.